खड्ड्यानं एका कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. घराजवळच असलेल्या खड्ड्यांमुळे 18 वर्षीय yash more याचा अपघात झाला आणि 10 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर त्यानं प्राण सोडलाय. ही हृदयद्रावक घटना पहाटेच्या वेळी घडली. yash more आपल्या मित्रासोबत नेहमीप्रमाणे व्यायामासाठी घराबाहेर पडला होता. घरापासून अवघ्या 500 मीटर अंतरावर भिवंडी-वाडा महामार्गावर पडलेल्या खड्ड्यात त्यांची दुचाकी आदळली. दोघेही गंभीर जखमी झाले. यशला तातडीनं ठाण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र 10 दिवस मृत्यूशी झुंज देत यशचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेनं नातेवाईक आणि स्थानिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. यश मोरेची बहीण अश्रूंच्या ओघात प्रशासनाला एकच प्रश्न विचारत होती, आता कोणाला राखी बांधू?
माझा पोरगा सकाळी 4 वाजता घरातून जिमला जातो. मला माहित आहे का तो जिमला जातो, रोजच जातो ना. मला काय माहिती हे खड्ड्यांमुळे, प्रशासनामुळे अजून किती लोकांचे जीव जाणार आहेत, किती आया अशा ओरडत बसणार आहेत. याला सरकार प्रशासन जबाबदार आहेत. याला माझ्या लेकाचा मृत्यू त्याच्याच मुळे झाला, रस्त्यामुळे झाला.
हे खड्डे नको मला. 9 तारखेला रक्षाबंधन, मला एक भाऊ, मी कोणाला राखी बांधू आता? सांगा मी कोणाला राखी बांधू? तुम्ही येणार आहेत का मला अद्याला राखी बांधायला? मला माझा दादा परत द्या, हे रस्ता बनवून टाका. आज माझा भाऊ गेलाय, उद्या दुसऱ्यांचा कोणाचा जाईल. हे खड्डे बनलं पाहिजेत.
दरम्यान संतप्त नागरिकांनी मृतदेह असलेली रुग्णवाहिका रस्त्यावर आडवी उभी करून rasta roko आंदोलन केलं. खड्ड्यांना जबाबदार ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. rasta roko आंदोलन केल्यानं या मार्गावरची वाहतूक तब्बल 2 तास ठप्प होती. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
Bhiwandi wada महामार्गावर पडलेल्या खड्ड्याने पुन्हा एका तरुणाचा बळी घेतलेला आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा जो तरुण आहे तो भिवंडी वाडा रस्त्यावरून एका जिमवर जाण्यासाठी तो घरातून बाहेर निघालेला होता. मात्र खड्ड्यांमध्ये त्याची दुचाकी आदळली आणि थेट तो रस्त्यांवरती पडला आणि फरफटत गेल्याने त्याला जबर मार बसलेला होता आणि त्यामध्ये तो जखमी झालेला होता आणि या तरुणाला उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. 20 जुलै रोजी हा अपघात झालेला होता आणि त्यानंतर हा जो मुलगा आहे yash more, तो जो आहे तो मृत्यूशी झुंज देत होता आणि अखेर त्याचा उपचारादरम्यान या ठिकाणी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा जरी पसरलेली आहे. मात्र या घटनेमुळे या परिसरामध्ये एकंदरीत संतापाची भावना पसरलेली आहे आणि त्यामुळे स्थानिक असतील, नातेवाईक असतील आणि येथील ग्रामस्थ असतील, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी जो मृतदेह आहे तो ॲम्ब्युलन्समध्ये आणून या ठिकाणी रस्त्यावर मध्यभागी उभा केला आणि त्यानंतर त्यांनी हा जो रस्ता आहे तो या ठिकाणी रोखून धरलेला आहे. प्रशासन यावर लक्ष देणार की नाही, या ठिकाणी PWD विभाग करते तरी काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अनिल वर्मा, ABP.